कर्नाटक राज्यातील महत्त्वाचा म्हैसूर दसरा महोत्सवाच्या उद्घाटनासाठी लेखिका बानू मुस्ताक यांना निमंत्रण दिल्यामुळे राज्यभरात तीव्र नाराजी व्यक्त केली जात असून हिंदू संघटनांनी राज्य सरकारच्या या निर्णयाला विरोध दर्शवला आहे. हमारा देश संघटनेच्या वतीनं बेळगाव जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदन देऊन तात्काळ हा निर्णय मागे घेण्याची मागणी करण्यात आली. विजयादशमी हा हिंदू धर्मियांचा परंपरा समृद्ध आणि धार्मिक भावनेशी जोडलेला सण असून त्याच्या उद्घाटनासाठी हिंदू परंपरेचा सन्मान करणाऱ्या व्यक्तीचीच निवड व्हावी अशी संघटनाची भूमिका आहे. बानू मुस्ताक यांनी याआधी हिंदू श्रद्धा आणि परंपराबाबत वादग्रस्त विधाने केली असल्याचा आरोप निवेदनात नमूद करण्यात आला आहे. राज्य सरकारने हा निर्णय घेऊन जनभावना आणि धार्मिक संवेदनशीलतेचा अपमान केला आहे अशी संतप्त प्रतिक्रिया यावेळी व्यक्त करण्यात आली. राजकीय फायद्यासाठी धार्मिक सणाचा वापर केला जातोय असा आरोपही संघटनेच्या वतीनं करण्यात आला. विजयादशमी सारख्या महत्त्वाच्या सणाच्या कार्यक्रमाचे उद्घाटन हिंदू संस्कृतीचे प्रतिनिधित्व करणाऱ्या व्यक्तीकडूनच व्हावे अशी मागणी करत बानू मुस्ताक यांना दिलेले निमंत्रण तात्काळ रद्द करण्याची विनंती सरकारकडे करण्यात आली. यावेळी संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, मुळात काय आहे की जे कन्नड नाडू आहे, कन्नड राज्य आहे, तर त्याच्याबद्दलच ज्या व्यक्तीच्या मनामध्ये काही ना काहीतरी द्वेष आहे, त्या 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 व्यक्तीने या कन्नड राज्यामध्ये राहून सुद्धा त्या राष्ट्राला किंवा राज्याला स्वीकारलेलं नाही आहे. हिंदू धर्म परंपराबाबत उघडपणे त्यांच्या त्यांच्यामध्ये काहीतरी अभिमान व्यक्त होतोय अशा पद्धतीचं त्यांचं वर्तणूक नाही आहे. तर अशा व्यक्तीला तुम्ही या कन्नड आपल्या म्हैसूर जो काही दसरा परंपरा आहे, ज्याला अनेक शेकडो वर्षाचा जो काही इतिहास आहे आणि ते शुद्ध आणि पवित्र आहे, ते हिंदूंचं एक असं पवित्र एक आराध्य आणि एक एक रूढी परंपरा जी अनेक वर्षांपासून त्याचं पावित्र्य राखलेली अशी परंपरा आमच्या सोबत आहे, तर त्याला एक एक घात घालण्याचा एक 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 प्रयत्न या सरकारकडनं चालू आहे. तर ते होऊ नये याच्यासाठी आम्ही त्याचा विरोध करतोय. ज्यांनी ज्या जर अभिमानी व्यक्ती असती, धर्मप्रेमी कोणीतरी व्यक्ती असती, तर त्याला निश्चितपणे आम्ही स्वागत केलं असतं. पण इथे पूर्ण हेतू स्पष्ट होतोय की एखाद्या एका विशिष्ट समुदायाचं फक्त अपीसमेंट करणं, त्यांचं लांगुलचालन करण्याकरता, त्यांना खुश करण्याकरता अशा पद्धतीच्या गोष्टी इथे घडवल्या जात आहेत हेतू पुरस्सर. जर तेच एका मक्का किंवा मदिनेला किंवा तिथे हिंदूंच्या वतीनं त्यांचं तिकडचं स्वागत करून सेक्युलरिझमचं जर आज जर समतोल राखण्याचा जर प्रयत्न सरकारकडनं झाला असता तर आम्ही काहीतरी विशेष मानलं असतं. पण अशा कुठेही घटना घडताना दिसत नाहीयेत. हिंदू परंपरा, हिंदू रीतिरिवाजांनाच हे खंडन पाडण्याचा एक मोठा प्रयत्न या सरकारकडनं चाललेला आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतोय.
नमस्कार, मी व्यंकटेश शिंदे, हमारा देश संघटनेकडून आम्ही इथे डीसीना निवेदन द्यायला आलोय. म्हैसूर दसरा उत्सव यावर्षी मुस्ताक बानो यांच्या हस्ते उद्घाटन करण्याचं सरकारनं नियोजित केलेला आहे. याला आमचा तीव्र आक्षेप आहे, याच्याविषयी आम्ही निषेध व्यक्त करत आहे. म्हैसूर दसरा उत्सव हिंदूंच्या रूढी, परंपरा, रीतिरिवाज याच्याविषयी एक खूप मोठ्या परंपरा त्याला आहे. एक खूप हिंदूंचा खूप मोठा सण आणि पवित्र असा हा सण आहे. या सणाचं उद्घाटन एका हिंदू व्यक्तीच्याच हस्ते व्हावं असं असं आम्हाला वाटतंय. इथे आमचा विरोध त्यांच्या धर्माच्या याच्यासाठी नाही आहे, तर एक आम्हाला हिंदू धर्माच्या व्यक्तीकडून हे व्हावं अशी आमची इच्छा आहे इथे. आणि हे निवेदन आम्ही आता डीसीना दिलेलं आहे. हिंदू परंपरा, हिंदू रीतिरिवाज मानणाऱ्या व्यक्तीकडून हे व्हावं अशी आमची इच्छा आहे. ज्या ज्या व्यक्ती आमच्या हिंदू धर्माच्या परंपरा मानतात, जे रूढिरिवाज मानतात, जे आमच्या देवांना मानतात, ज्यांना हे सगळं मान्य आहे, अशा व्यक्तीच्या हस्ते हे उद्घाटन व्हावं अशी आमची इच्छा आहे.